नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर आज आपण पक्ष्यांना गूळ पाणी देणार आहे. तर कशा पद्धतीने गूळ आहे आणि का पाणी कसं करून द्यायचं आहे आणि कशा पद्धतीने देतो तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आपण हे जे गूळ दिसतोय त्याचं बारीक गूळ केला आहे आणि ह्या याच्यामध्ये आपण गूळ टाकला आहे. तर याचा पक्ष्यांना आपल्याला ढोस द्यायचा आहे. तर याचा फायदा म्हणजे पक्षी ट्रेसमध्ये जात नाही शेवटी लिफ्टिंगच्या टायमाला, त्यासाठी आपण देतोय. हा जवळजवळ 1 किलोचा गट्टू होता. तर एवढा गट्टू आपण त्यांना पाण्यामध्ये मिक्स करून देऊ राहिलो, म्हणजे पूर्ण पाणी होईल गुळाचं. पक्षी ट्रेसमध्ये जाऊ नये लिफ्टिंगच्या टायमाला वगैरे. लिफ्टिंग होणार आहे आपली आज उद्या, म्हणून आपण गुळ पाणी देतोय. तर हे आपण टाकीमध्ये देणार आहे, नाही तर मग ड्रिंकमध्ये, म्हणजे दोन्हीपैकी एक कोणतरी देतो, पण आपण ड्रिंकर डोस करणार आहे. म्हणजे तर आपण याचा ड्रिंकर डोस करणार आहे, म्हणजे पाण्याद्वारे देणार आहे. आणि जे भांडे आहेत त्याच्या भांड्यामध्ये एक एक जसं जेवढं पाणी घेतलं आहे आपण, म्हणजे भांड्यामध्ये जेवढं पाणी लागेल त्या हिशोबाने आपण ते ड्रिंकर डोस देणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.